लाडकी बहीण त्यांच्या याच्यामधून 40 का 50 काही महिला भगिनींना ते प्रत्येक महिन्याला काहीतरी 25-50 हजार असे काही पाठवत होते, असं पुरावे बाहेर आले. मग आता अशा व्यक्तीला तुम्ही लाडक्या बहिणीचा अध्यक्ष केलं कसं, हा प्रश्न धनंजय मुंडे यांनाच विचारला पाहिजे. लाडकी बहीण त्यांच्या याच्यामधून 40 का 50 काही महिला भगिनींना ते प्रत्येक महिन्याला काहीतरी 25-50 हजार असे काही पाठवत होते, असं पुरावे बाहेर आले. मग आता अशा व्यक्तीला तुम्ही लाडक्या बहिणीचा अध्यक्ष केलं कसं, हा प्रश्न धनंजय मुंडे यांनाच विचारला पाहिजे. लाडकी बहीण त्यांच्या याच्यामधून 40 का 50 काही महिला भगिनींना ते प्रत्येक महिन्याला काहीतरी 25-50 हजार असे काही पाठवत होते, असं पुरावे बाहेर आले. मग आता अशा व्यक्तीला तुम्ही लाडक्या बहिणीचा अध्यक्ष केलं कसं, हा प्रश्न धनंजय मुंडे यांनाच विचारला पाहिजे. लाडकी बहीण त्यांच्या याच्यामधून 40 का 50 काही महिला भगिनींना ते प्रत्येक महिन्याला काहीतरी 25-50 हजार असे काही पाठवत होते, असं पुरावे बाहेर आले. मग आता अशा व्यक्तीला तुम्ही लाडक्या बहिणीचा अध्यक्ष केलं कसं, हा प्रश्न धनंजय मुंडे यांनाच विचारला पाहिजे.